नमस्कार. अहिल्यानगरची जनता शांत आहे. सोलापूर येथे घडलेल्या घटनेमुळे I P S अधिकारी, I P S D Y S P Anjana Krishna यांना जो अजित पवारचा फोन झाला, त्याच्यामुळे संपूर्ण देश वादळात बुडाला आहे. हिंदीपर्यंत क्लिपा येत आहेत, तरी पण अहिल्यानगरची जनता शांत आहे. याचा अर्थ अहिल्यानगरची जनता जागृत नाही असं नाही, अहिल्यानगरची जनता जागृत आहे. जसं की शिवराम पाटील यांनी आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये वादळ निर्माण केलं, तसंच वादळ आहे पण शांत आहे. कारण त्याचा निषेध केलेले आमचे डॉक्टर श्रीधर दरेकर यांनी निषेधाची एक पोस्ट व्हायरल केली. त्या पोस्टला सैनिक समाज पार्टीच्या व्यासपीठावरून अनेक ठिकाणी व्हायरल झाल्या, तरी पण आम अहिल्यानगरच्या जनतेला किंवा प्रिंट मीडियाने किंवा तुमच्या टी व्ही चॅनलने सुद्धा त्याची दखल घेतली नाही. इवन दो यूट्यूब चॅनलवाल्यांनी पण जास्त दखल घेतलेली नाही. याचा अर्थ सैनिक समाज पार्टीच्या बौद्धिक आंदोलनाने ही जनता जागृत झालेली आहे. हे वादळापूर्वीची शांतता आहे. वादळ येऊ घातलेलं वादळ म्हणजे मनपाच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, महाराष्ट्रभरच्या निवडणुका, यासाठी हे मॉडेल अहिल्यानगरच्या मनपा निवडणुकीचं तयार करण्याचा इराद्याने जनता शांत दिसत आहे. परंतु ते शांत नाहीत, आतमधून धुमसत चाललेलं आहे. कारण या प्रकरणामुळे आणखी जनता सावध झाली आहे. कारण अहिल्यानगरमध्ये तरी राष्ट्रवादी अजित पवार गटाला अजिबात थारा द्यायचा नाही याचा ध्यास लोकांनी घेतला आहे, निर्धार केला आहे. कारण या ठिकाणी पर्याय निर्माण केला आहे. सैनिक समाज पार्टीचा पॅनल पुढे आलेला आहे. त्यामुळे ह्या राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या कोणत्याही उमेदवाराला निवडून द्यायचं नाही असा ध्यास घेतलेला आहे. म्हणून शांतता आहे. सज्जन जनता आहे म्हणून शांत आहे, सुशिक्षित जनता आहे म्हणून शांत आहे. आणि त्यांना हा सैनिक समाज पार्टीचा पर्याय पसंत पडला आहे म्हणून संपर्कात आहे. ही सर्व जनता, तीन कोटीच्या वरची जनता, तीन कोटी मतदान हे दबा दबा धरून बसलेले आहेत. कारण सैनिक समाज पार्टीने हे जागृती केलेली आहे, महाराष्ट्राची केलेली आहे, देशाची केली आहे आणि त्याचं स्थान अहिल्यानगर हे प्रमुख स्थान झालेलं आहे. त्यामुळे ही शांतता हे विचारांती आहे, कारण हे लोक सज्जन आहेत, सुशिक्षित आहेत आणि जागृत आहेत. हा महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळे अहिल्यानगरच्या जनतेचे शाही शांततेचा इशारा इटसेल्फ सेज that, याचाच अर्थ असा होतो की ही जनता मनपा, अहिल्यानगरचे मनपा फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराच्या हातात देण्याच्या तयारीला लागली आहे. म्हणून तुमच्या शांततेचं सुद्धा स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.